नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. आशाबाई चंद्रकांत वाघमारे मंगलसांगवीकर यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलन. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
आशाताई चंद्रकांत वाघमारे, राहणार मंगलसांगी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. शीतल चंद्रकांत वाघमारे मंगलसांगी ही माझी मुलगी आहे. एकुलती एकच मला मुलगी आहे. माझ्या मुलीवर अन्याय झालेला भाऊसाहेब मारुती कदम मंगलसांगी यायनं म्हणतात की दिलेला अर्ज मागं घे म्हणून मला माहेरी, मी माहेरी राहत होते तर माहेरात येऊन मला असं बोलले की दिलेला अर्ज मागं घे, गावची इज्जत जाते, माझी इज्जत जाते, म्हणून मला कमरेपासून शिवीगाळी केली. मग मी म्हणलं दिलेला अर्ज मी मागं घेणार नाही. मग मला हे असं बोलल्याबद्दल मी त्याच्यावर कारवाई करणार हाव. अठरा शेटी आणि साहेबराव भुजंग वाघमारे मंगलसांगी याच्यावरही का कारवाई करायचं आणि सचिन गुणाजी कपाळे मंगलसांगी याच्यावरही पण कारवाई करायचं, हे त्याच्यासोबत आहेत. मग माझं म्हणणं आहे की आता यानं नीलपत्रेवारे यानं मला उपोषण सोडायला लावले. तर अमर उपोषण मी धरलो होतो. गेल्या महिन्याच्या सहा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत मी अमर उपोषण धरलो होतो. तर मला सोडायला लावलेत आणि धरणं ऑप उपोषण धरायला लावलेत मला की कारवाई करतो म्हणून त्यांना असं हमी घेतले होते, तर त्यानं कारवाई नाही केले. तर मग आता गेल्या या महिन्याच्या सात तारखेला मॅडम येऊन बोलल्यात मला, कंधारचे डी एस सी मॅडम. त्यानं म्हणल्यात की कारवाई करू तर आपण गावाकडे जाऊन बोलू. तर गावाकडे सगळे माणसं गावामधले घेऊ बोलून घेतले, बोलले सगळ्याला समोरला समोर मला काय घटना घडली काय नाही ते सांगलो, त्याला समजून सगळं सांगलो, दाखिलो. मग त्यानं काय मग आता याच्यावर मग कारवाई करायचं कसं काय नाही, एस पी साहेबाला बोललं, कलेक्टर साहेबाला बोललं, त्यानं करा म्हणून सांगितलं. मग आता यापुढे त्याचं काही म्हणणं करायचं न करायचं मला काही म्हणणं लागलं तर फक्त कंधारला येऊन भेटा म्हणून म्हणले. तर माझं म्हणणं आहे की याच्यावर कारवाई व्हावं, करावं यायनं, यायचे कामं यायनं चालू ठेवावं. पण माझं कसं जगणं मुश्किल होऊन गेलं आणि मला पण वागायला जगायला मला गावामध्ये पावबंदी केलेली आहे. या लोकांपासून मला पण धोका आहे. माझं लेकरू घेऊन मी इथं राहिलो तरी इथं राहिलं तरी पण माझ्या जीवाला धोका आहे. याच्यापासून कारवाई मात्र व्हावं आणि यानं कारवाई करावं, याचे कामं यायनं चालू ठेवावं. माझं एवढंच सांगणं आहे आणि माझं यायला एवढीच विनंती आहे की ते मात्र कारवाई त्यानं करावं. नांदेडला मग नांदेडला ठीक आहे, जिल्हा अधिकाऱ्याला कलेक्टर ऑफिसला मी उपोषणाला बसलेले आहो. हे जर कारवाई केलं तर ठीक आहे, नाही केलं तर उद्यापासून मी उपोषण अमर धरणार हाव आणि धरून मी बसणार हाव. आता एवढं मात्र माझं सांगणं आहे बघा. आता एक महिना झाला मला बसून, सहा तारखेला एक महिना झाला, आज तेरा तारीख आहे, एक महिना सात दिवस व्हायले तरी काही यानं माझी दखल घेतली नाही. यानं काही चिंता करणार. उद्यापासून चौदा तारखेपासून मी अमर उपोषणाला बस.